बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. अभ्यास खेळता खेळता अभ्यास करायचा, म्हणजे खेळ खेळायचं पण आणि म्हणजे नंतर अभ्यास पण तेवढाच करायचा. तुम्हाला मोठं व्हायचं आहे ना सगळ्यांना? काय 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 व्हायचं तुम्हाला? एक सांग, काय व्हायचंय शिकून पुढं काय व्हायचंय? डॉक्टर व्हायचंय. तुला काय?
डॉक्टर.
आणि तुला काय?
शिक्षक. शिक्षक.
शिक्षक. हा बघा, हे शिक्षक. तुम्हाला सांगतो, एक हिवाळी शाळा होती. हिवाळी शाळा, हिवाळी गावाची शाळा, हिवाळी गाव आहे नाशिकमध्ये, जिल्हा परिषद शाळा. त्या शाळेत मी गेलो होतो, आदिवासी शाळा. आणि त्या शाळेतले विद्यार्थी, तुम्ही पाढे किती पर्यंत येतात तुम्हाला?
सांगा पटकन.
पाढे कितीपर्यंत पाठ आहेत? वीस पर्यंत आहेत. बरं, सतरा पर्यंत.
वीस पर्यंत.
तुझे?
हा, ते तिसरीचा वर्ग आहे.
हा, तुम्हाला
मला चौदा.
चौदा पर्यंत. ठीक आहे, आता वाढतील नंतर हळू, काय टेन्शन घ्यायचं नाही. हा मग काय, पण त्या शाळेमधल्या मुलं आहेत ना, ते त्या शाळेतली मुलं तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणायचे, तेराशे तीस. आणि दोन्ही हाताने लिहायचे, एका हाताने मराठी लिहायची, एका हाताने इंग्रजी, एकाच वेळी. आणि संविधान पूर्ण त्यांच्याकडे जेवढं आपल्या संविधानामधल्या घटना आहेत पूर्ण त्यांना तोंडपाठ, म्हणजे मुलं, मोठी मुलं होती ती, नववी दहा नववी दहावीची मुलं, पण पूर्ण तोंडपाठ आहे. तुम्हाला पण ते येऊ शकतं, येईल तुम्हाला पण. आणि शिक्षक तिथले एक केशव गावित नावाचे, फार डेडिकेटेड शिक्षक त्यांचे, आणि मुलांमध्ये ते पूर्ण वेळ हे करायचे. त्यामुळे तुम्हाला आता सगळ्यांना मोठं व्हायचं आहे, बरोबर? कोण डॉक्टर आहे, शिक्षक आहे, तुला काय व्हायचं आहे? काय? शिक्षक. अजून तुला काय? पोलीस. तुला I P S. हा ठीक आहे. बेटा तुला काय? डॉक्टर व्हायचं. तू पोलीस. तुझ्या मागे कोण आहे? हा काय? फौजी. अरे वा वा, फौजी म्हणजे आपला मिलिटरी. अच्छा बरं, तुम्हाला कोणाला मुख्यमंत्री व्हायचंय?
अनन्या.
तुला व्हायचंय?
हे बघा, तुम्हाला मी सांगतो, बघा तुमच्यातला आहे ना, उद्या चांगला अभ्यास केला, मोठा झाला तर मुख्यमंत्री पण होऊ शकतो, उपमुख्यमंत्री पण होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, आमदार होऊ शकतो, होऊ शकतो ना. पण सगळे तिकडे जाऊ नका, मग आमचं काय होणार. ठीक आहे, हा अभ्यास चांगला करा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षक व्हा, पोलीस, फौजी व्हा, सगळे या. ठीक आहे, हा चला. इकडे जायचं ना. हा जरा हो जरा. हा गेलं पाहिजे.
घे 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 घे.
घेतलं, डबल घ्यायचं.
डबल घे, मुख्यमंत्री त्यांना घे.
हुशार आहे.